चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय, टर्रेबाजी करतोय. म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या, राज्यकारभारच होत नाही. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का? एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ते असे अनेक विषय होते, त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही. म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन गुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही, भूक लागले, तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको, सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो. अरे पण आता झोप नाही त्याचं काय, त्याचं काय? तर हे असं सगळं आहे. आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे, पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का? तुम्ही करा ना, मांडू द्या ना प्रश्न. आज सुद्धा आम्ही मांडतो, उद्या सुद्धा मांडू. पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं, पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाहीये. त्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिक आलेलं आहे. तरी देखील विरोधी पक्ष नेता हे अजून जाहीर केलं जात नाही. ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा मोठा प्रश्न.
मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र हे आणणार. मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र आणणार.
व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे तसं ते बोलू शकतात. आणि आम्ही त्रिभाषा सूत्र कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही, पण कोणत्याही भाषेची आम्ही सक्ती होऊ देणार नाही म्हणजे नाही.
ते म्हणतात की ठाकरेंच्या कॅबिनेटचा अहवाल स्वीकारला होता.
तो कागद पुढे.
मी सही पण केली होती असं म्हणताय. पहिली ते 12वी हिंदी सक्तीचा अहवाल कॅबिनेट समोर आला होता तुमच्या.
म्हणून माझं मत प्रामाणिक असं आहे की हिंदी सक्ती करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावं, मराठी वाचायला नीट शिकावं. मी मराठी नीट वाचून दाखवतो. 27 जानेवारी 2000 डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. म्हणजे स्वीकारण्यात नाही, सादर करण्यात आला. सादर करणं आणि स्वीकारणं याचे काम कसं करायचं याच्यासाठी कार्यगट स्थापन करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री uddhav thackeray होते, पण कार्यगटा स्वीकारला त्याच्यावर सही केली असा उल्लेख नाहीये. या धोरणाच्या अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे त्याच्यामध्ये काही उणं दुणं असेल ते सगळं करून मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी जो कार्यगट निर्माण करण्यात आला, त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कोण कोण होते, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, उच्चतंत्र, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय वगैरे वगैरे या मंत्र्यांची <coughs> त्याच्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजेच काय, अहवाल सादर केला गेला, त्याच्यावरती जसं आज विधानसभा अध्यक्षांनी एक उच्चस्तरीय समिती नेमले, तसंच कार्यगट स्थापन करण्यात आला आणि कार्यगटाची एकही बैठक झाली नाही, कारण त्याच्यानंतर माझं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं. मग 3 वर्ष का झोपा काढत बसलात? आणि जर का मी हिंदी सक्तीवरती सही केली असेल असं त्यांचं म्हणणं असेल तर मराठी रंगभूमीचं दालन रद्द करण्यावरती तुम्ही का सही केली? मराठीचं रंगभूमीचं दालन जे मी चौपाटीवर उभं करण्यासाठी सगळी मान्यता वगैरे त्याच्यावरती मी सही केली होती, ती सही का नाही मग तुम्ही आणत? मराठी भाषा भवनाचं काम कुठपर्यंत आलं? माझ्या हस्ते भूमिपूजन झालेलं, ajit pawar होते, त्याच्यानंतर त्यांनी परत काहीतरी केलं, पण पुढे काय? म्हणजे ही सगळी थातूर मातूर उत्तर. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं मला एवढ्या खोट्याची अपेक्षा नव्हती.
साहेब, तुमची आता मुख्यमंत्र्यांसोबत भेट आहे.
अनेकांनी
इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं जात आहे.
अनेकांनी सत्तेसाठी केली, पण मी सत्तेसाठी तडजोड करणार नाही असं eknath shinde नी विधान केले.
काय काय
अनेकांनी सत्तेसाठी तडजोड केली, मी तडजोड करणार नाही असं विधान.
तडफड करणार.
<laughs> ते तडफडतात, त्याला तडजोडीची गरज नसते, तडफड तडफड राहतात ते.
त्यांनी त्यांनी आज
त्यांच्या मला वाटतं स्वप्नात हल्ली रेड्याचं भूत येतं असं म्हणतात.
इस्लामपूरचं ईश्वरपूरसाठी प्रयत्न चालू आहे, त्याकडे कसं पाहता?
सबसे पहले बाला साहब जी ने मांग की 1986 सांगली के इस्लामपुर का नाम आज बदल दिया गया, ईश्वरपुर रखा गया है. बाला साहब ने 1986 में सबसे पहले इसकी मांग की थी.
हाँ तो अच्छा है ना, लेकिन साथ ही साथ आपका कारोबार भी बदलो ना, कारोबार भी बदलो. सिर्फ नाम बदल कर क्या होगा? नाम बदला अच्छा किया आपने, लेकिन कारोबार भी बदलो. गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं, उसमें भी बदलाव करो, कुछ अच्छे लोग ले लो. मतलब मैं नहीं, बाहर भी जो है वो.
साहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची आता भेट झाली.
आता नाही
अनिल परबांनी आज आरोप केलेला आहे राज्य
त्यावर काय चर्चा मुख्यमंत्री काय?
काय
विरोधी पक्षनेते पदासाठी विरोधी पक्षनेता पद
किंवा सत्तेमध्ये
अरे, त्यांचा प्रश्न होते.
अजून
हा, सत्तेमध्ये येण्याची ऑफर त्यांनी दिली होती.
बघा, मी आता तुमच्याकडे येण्याच्या आधी प्रिंट मीडियाशी बोललो आणि चड्डी बनियन गँगचा उल्लेख केला. आता चड्डी बनियन म्हटल्यानंतर एक जाहिरात आहे, ही अंदर की बात.
विरोधी पक्षनेता.
यांच्या आईच्या नावावर असलेल्या.
हो, त्यांनी अनिल परबांनी पुरावे समोर समोर ठेवलेत. आता बघूया आता काय कारभार करतात, जे बदल मी म्हटलं ना, आता काय बदलतात बघूया.
सर, देवेंद्र फडणवीसांनी की
नाही, नाही, होत नाही.
विरोधी पक्षनेता अद्याप ठरला.
अरे आता असं आहे ना, मी तेच म्हणतोय की कोणी कोणाला भेटू नये असं आहे का? आणि मी भेटतो ते सर्वांच्या समोर भेटलेलो आहे.
ठाकरे साहेब,
आणि भेटल्यानंतर हिंदी सक्ती नको हे त्यांना मी तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडियात वगैरे जे काही विविध तज्ञांनी लिहिलेले लेख होते त्याचं एकत्रित संकलन करून हिंदी सक्ती का नको ते एक संकलन करून मी त्यांना पुस्तिका भेट दिली.
पावसाळी अधिवेशनचा शेवटचा दिवस आहे. तर पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस
म्हणून
एक शायरी म्हटली आहे.
आहे. पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, पण शेतकऱ्यांच्या कुठल्याही कर्जमाफीवरती कोणी बोललेले नाही, महागाईवरती.
कोणीच बोललेलं नाही ना त्यांना हमी भावाबद्दल बोललो नाही.
म्हणजे काय मिळालेलं आहे विदर्भाला आणि महाराष्ट्राला?
नाही, महाराष्ट्राला मी तेच माझं सुरुवातच मी त्यांनी केली होती की ज्या एका अपेक्षेने महाराष्ट्रातली जनता या अधिवेशनाकडे बघते, ज्या एका अपेक्षेने ते लोकप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणजे तिथल्या जनतेला वाटतं की हा माझा प्रतिनिधी आहे, हा माझ्यासाठी तिकडे आवाज उठवेल आणि न्याय मिळवून देईल. आज शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा तशीच राहिलेली आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा काय मिळते असं वाटत नाही. 1 रुपयात पीक विमा मिळत होता तोही बंद झालेला आहे. हमी भाव मिळत नाहीये. उलट मध्ये मी पेपरमध्ये पाहिलं होतं की शेतकरी एवढा कर्जामध्ये डुबलाय की त्याला शेत नांगरायला बैल सुद्धा हे गहाण टाकावे लागतायत आणि त्याला ते नांगराचं जोखड स्वतःच्या खांद्यावर घेऊन नांगरावं लागतंय आणि त्याने नांगरलेलं ते धान्य आपण बेशरमपणाने खातोय आणि तो मात्र तडफडतोय. हे सगळ्यांसाठी लज्जास्पद आहे.
पावसाळी अधिवेशन संपल्यावर नियुक्त करण्यात आले नाही विधानसभेत.
मी बोललो ना आता त्याच्यावरती
तर वेळ येईल तेव्हा
मुख्यमंत्री म्हणून त्या पहिल्या अधिवेशनात कोणीही न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज हे मी स्वतःहून मुक्त केलं होतं. त्याला मी माफ म्हणत नाही, कारण माफी ही गुन्हेगाराला द्यायची असते. मुक्ती मी मुक्त करणारा एवढा कोण मोठा नव्हतो, पण आपल्या अन्नदात्याला तर 2 लाखाच्या त्या ओझ्याखालनं मुक्त मी केलं होतं आणि कालबद्ध तो कार्यक्रम होता, त्याच्याप्रमाणे मी करून दाखवलं होतं.
आहात.
यांची वेळ ही निवडणुकीच्या तोंडात जसं लाडकी बहीण योजना यांनी आणली आणि नंतर बहिणीची फसवणूक झाली, तसंच हे शेतकऱ्यांची फसवणूक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिवेशन आता काही काळात संपेल. अधिवेशन किती दिवसांचं होतं? हा? 3 आठवड्याचं होतं. या 3 आठवड्याच्या अधिवेशनात अनेक विषय मांडले गेले. त्या विषयांमध्ये जनतेच्या समस्या ह्या साहजिकच आहे, जास्त प्रमाणात किंवा सगळ्या त्या जनतेच्या संबंधितच प्रश्न होते. आता मुख्यमंत्र्यांचं भाषण आपण सगळ्यांनी दाखवलं असाल आणि ऐकलं असाल. मुख्यमंत्र्यांचं भाषण कसं होतं तर रात्री जर का मुलाने आईला सांगितलं, आई आई झोप येत नाही, मला भूक लागले, आणि मग त्या मुलाला जर का सांगण्यात आलं की काळजी करू नको, तू सकाळी उठले की तुला मी आईस्क्रीम देईन. आत्ता भूक लागले त्याच्यावरती उत्तर नाहीये, पण 2030 साली हे होईल, 35 साली हे होईल आणि केंद्र सरकारच्या आधारावरती बरंच काही होईल. जर आपण नीट पाहिलं असाल तर गेल्या 2-3 अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्यांवरती भर अधिक राहिलेला आहे. पुरवण्या मागण्या म्हणजे 1 तारखेला पगार झाल्यानंतर परत 8 तारखेला कर्ज काढण्यासारख्या या पुरवण्या मागण्या आहेत. दिवसागणिक राज्यावरती कर्जाचं ओझं हे वाढत चाललेलं आहे. नुसतं व्याजच म्हणाल तर 64,000 कोटीचं व्याज हे भरावं लागतं. व्याज आता म्हणजेच काय की महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती कर्ज हे वाढत चाललेलं आहे. हे फेडणार कसं, त्याच्यासाठी उपाययोजना काय, कर्ज कमी कसं करणार, जाहीर केलेल्या योजना कशा राबवणार, शेतकऱ्यांना हमीभाव कधी देणार, त्यांना कर्जमुक्त कधी करणार, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, इतर काही गोष्टी असतील, हे सगळे विषय हे अनुत्तरित राहिलेले आहेत. दिवसागणिक महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढते, महिलांवरती अत्याचार वाढतायत. कालच आपल्याला माहितीये, मी निघत असताना त्याच्या काही मिनिटं आधी विधान भवनाच्या परिसरातच मारामारी झाली, त्याबद्दल काल सुद्धा मी नाराजी व्यक्त केली. आज त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे. ठीक आहे, उच्चस्तरीय समिती नेमण्याबद्दल माझा काही आक्षेप नाहीये, पण ही गुन्हेगारी एवढी फोफावली कशी, या गुंडांची विधान भवनाच्या परिसरात मारामारी करण्या एवढी हिंमत झाली कशी, त्यांची जबाबदारी कोण घेते, त्यांच्या बरोबर आणले त्यांना आम्ही कारवाई करू वगैरे वगैरे, सगळं ऐकायला खूप चांगलं आहे, पण मुळात एवढं धाडस झालं कसं? आणि मला असं वाटतं की याचं कारण एक आहे की गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेच्या हव्यासापायी गुन्हेगार, गुंड प्रवृत्तीचे, मग त्याच्यामध्ये काही मोकाचे असतील, काही कुठले आरोप असतील, ज्यांच्यावरती अगदी भारतीय जनता पक्षानेच दाऊदचे साथीदार असल्याचा आरोप केला, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केल्याचे आरोप केले गेले, दाऊदच्या कोणत्या तरी माणसाबरोबर त्याचे धागेदोरे होते असे आरोप केले गेले, आमच्याकडे काही असणाऱ्या लोकांबरोबर सलीम कुत्त्याचा संबंध जोडला गेला आणि त्यांच्याकडे म्हणजे ही यंत्रणा जी वापरली जाते ती एक तर तू भाजपात ये नाही तर तुरुंगात जा. मग साहजिकच आहे, लोक भाजपात जातात आणि भाजपात गेल्यानंतर वॉशिंग पावडर लावून त्यांना धुतलं जातं, नाव खाऊ घातलं जातं आणि त्यांना राजाश्रय दिला जातो. त्याचा हा दुष्परिणाम आहे आणि तो दुष्परिणाम जरी आज त्यांना सत्ता मिळालेली असली तरी आपल्या राज्याचं, महाराष्ट्राचं नाव हे संपूर्ण देशातच नव्हे तर जगामध्ये त्याला यांनी काळीमा फासलाय, केवळ आणि केवळ सत्तेच्या लालसेपायी.
पण हिंदी शक्ती
हिंदी सक्ती आणि आता सत्तेची लालसा त्याच्यात काही येत नाहीये. तर सत्तेची लालसा म्हणून हे गुन्हेगारांचं राजकीयकरण चाललेलं आहे आणि याला मी राजकारण मानायला तयार नाहीये. आपल्याकडे राजकारण हा शब्द आहे, तसा एक समाजकारण हा शब्द आहे. मी याला सत्तेचं माजकारण हा शब्द वापरतोय. हे माजलेले आहेत. मग ती चड्डी बनियन गँग असेल, मग ते कॅन्टीन मध्ये बॉक्सिंग करणारे असतील, यांना बॉक्सिंगच्या रिंग मध्ये उतरवा ना. मग ते माईक टायसन वगैरे नावं तुम्ही ऐकले असेल, त्यांच्यासमोर या बहादुरांना उतरवा. गळ्यात नुसते वागणं किंवा ते दात घालून फिरतात, त्यांचे दात नाही एका बुक्क्यात पाडले त्यांनी बॉक्सरनी, तर मग त्या बोळक्या दातांनी इकडून दादागिरी करून दाखवावी. ते गोरगरिबांना बॉक्सिंग करणारी लोक हे सगळे कसे मातले, कोणी वाजवले, यांना काही जाब विचारण्याची हिंमत कोणामध्ये आहे की नाही, याचं काहीच उत्तर नाही. शेतकरी आज एक डोळे लावून बसला होता की मला हमी भाव मिळेल. 1 रुपयात पीक विमा योजना जी होती ती बंद झालेली आहे, त्याच्यात आणखीन काय म्हणजे त्याच्यात घोटाळा झाला हे मान्य केलं गेलं, ती रद्द केली गेली. आता नवीन घोटाळ्याची योजना आहे. 3000 कोटीची चोरी त्या तिथल्या उन्नत मार्गामध्ये सुप्रीम गायमुख घोडबंदर सुप्रीम कोर्टाने चोरी पकडली 3000 कोटीची. चोरी पकडल्यानंतर कोणाच्या खात्यात ते झालं, त्याच्यामुळे चोर कोणी स्पष्ट आहे, तरी तो चोर शिरजोरगी करून सगळीकडे फिरतोय, टर्रेबाजी करतोय. म्हणजे हे याला काय कायदा सुव्यवस्था तर सोडून द्या, राज्यकारभारच होत नाही. म्हणजे मला तर एकदा असं वाटतं की जर का विधिमंडळात किंवा विधान भवनाच्या परिसरात गुंडागर्दी होत असेल तर मग या राज्यात राष्ट्रपती राजवट लावावी का? एवढी गंभीर परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ते असे अनेक विषय होते, त्याला कोणतेही समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं नाही. म्हणून मी त्या भाषणाचं वर्णन स्वप्नरंजन बुटिका असं करतोय की रात्री मुलांनी जर का त्यांना सांगितलं की मला झोप येत नाही, भूक लागले, तर त्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काळजी करू नको, सकाळी उठल्याबरोबर तुला मी आईस्क्रीम देतो. अरे पण आता झोप नाही त्याचं काय, त्याचं काय? तर हे असं सगळं आहे. आणि हा असा सगळा कारभार बघितल्यानंतर शेवटी विरोधी पक्ष नेता तो सुद्धा त्यांनी खरं आता दुसरं का तिसरं अधिवेशन आहे, पाचवी बहुमत असताना सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता का? तुम्ही करा ना, मांडू द्या ना प्रश्न. आज सुद्धा आम्ही मांडतो, उद्या सुद्धा मांडू, पण विरोधी पक्ष नेता हे मी परत सांगतो की अल्पमतातलं सरकार आपल्या राज्य देशात स्थापन करता येतं, पण केवळ असे कुठलेही संकेत नसताना देखील संख्याबळाचे एक निमित्त दाखवत आहेत ते नाहीये. त्याचं उत्तर मला वाटतं भास्कररावांकडे ते अधिकृत आलेलं आहे, तरी देखील विरोधी पक्ष नेता हे अजून जाहीर केलं जात नाही. हा कारभार, ह्या कारभाराला कसं स्वीकारायचा हा मोठा प्रश्न.
मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र हे आणणार आहे. मुख्यमंत्री म्हणतायत की त्रिभाषा सूत्र आणणार.
व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे तसं ते बोलू शकतात. आणि आम्ही त्रिभाषा सूत्र कोणत्याही भाषेचा आम्ही द्वेष करत नाही, पण कोणत्याही भाषेची आम्ही सक्ती होऊ देणार नाही म्हणजे नाही.
ते म्हणतात की ठाकरेंचे
कॅबिनेटचा अहवाल स्वीकारला होता.
तो कागद पुढे.
सही पण केली होती असं म्हणताय. पहिली ते 12वी हिंदी सक्तीचा अहवाल कॅबिनेट समोर आला होता तुमच्या.
म्हणून माझं मत प्रामाणिक असं आहे की हिंदी सक्ती करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावं, मराठी वाचायला नीट शिकावं. मी मराठी नीट वाचून दाखवतो. 27 जानेवारी 2022 त्याचा हा मी मुद्दाम तो कागदच घेऊन आलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. म्हणजे स्वीकारण्यात नाही, सादर करण्यात आला. सादर करणं आणि स्वीकारणं याच्यामध्ये एक बारीकसा फरक आहे. तो चांगल्या शिक्षकाकडनं मुख्यमंत्र्यांनी मराठीत समजून घ्यावा. त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे तो अहवाल वाचून त्याच्यावरती काम कसं करायचं याच्यासाठी कार्यगट स्थापन करण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री uddhav thackeray होते, पण कार्यगटा स्वीकारला त्याच्यावर सही केली असा उल्लेख नाहीये. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे अंमलबजावणी झालेली नाही करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे त्याच्यामध्ये काही उणं दुणं असेल ते सगळं करून मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी जो कार्यगट निर्माण करण्यात आला त्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कोण कोण होते, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, उच्चतंत्र, शालेय शिक्षण, क्रीडा, वैद्यकीय वगैरे वगैरे या मंत्र्यांची <coughs> त्याच्यामध्ये उल्लेख आहे. म्हणजेच काय, अहवाल सादर केला गेला, त्याच्यावरती जसं आज विधानसभा अध्यक्षांनी एक उच्चस्तरीय समिती नेमले तसंच कार्यगट स्थापन करण्यात आला आणि कार्यगटाची एकही बैठक झाली नाही, कारण त्याच्यानंतर माझं सरकार यांनी गद्दारी करून पाडलं. मग 3 वर्ष का झोपा काढत बसलात? आणि जर का मी हिंदी सक्तीवरती सही केली असेल असं त्यांचं म्हणणं असेल तर मराठी रंगभूमीचं दालन रद्द करण्यावरती तुम्ही का सही केली? मराठीचं रंगभूमीचं दालन जे मी चौपाटीवरती उभं करण्यासाठी सगळी मान्यता वगैरे त्याच्यावरती मी सही केली होती, ती सही का नाही मग तुम्ही आणत? मराठी भाषा भवनाचं काम कुठपर्यंत आलं? माझ्या हस्ते भूमिपूजन झालेलं, ajit pawar होते, त्याच्यानंतर त्यांनी परत काहीतरी केलं, पण पुढे काय? म्हणजे ही सगळी थातूर मातूर उत्तर. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांकडनं मला एवढ्या खोट्याची अपेक्षा नव्हती.
साहेब, तुमची आता मुख्यमंत्री भेट झाली.
इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं जात
अनेकांनी सत्तेसाठी तडजोड केली, पण मी सत्तेसाठी तडजोड करणार नाही असं एकनाथ शिंदेंनी विधान केले.
काय काय
अनेकांनी सत्तेसाठी तडजोड केली, मी तडजोड करणार नाही असं विधान.
तडफड करणार.
<laughs> ते जे तडफडतात त्याला तडजोडीची गरज नसते, तडफड तडफड राहतात ते.
त्यांनी त्यांनी.
त्यांच्या मला वाटतं स्वप्नात हल्ली रेड्याचं भूत येतं असं म्हणतात.
इस्लामपूरचं ईश्वरपूरसाठी प्रयत्न चालू आहे, त्याकडे कसं पाहता?
सबसे पहले बाला साहब जी ने मांग की सांगली के इस्लामपुर का नाम आज बदल दिया गया, ईश्वरपुर रखा गया है. बाला साहब ने 1986 में सबसे पहले इसकी मांग की थी.
हाँ, तो अच्छा है ना, लेकिन साथ ही साथ आपका कारोबार भी बदलो ना, कारोबार भी बदलो. सिर्फ नाम बदल कर क्या होगा? नाम बदला अच्छा किया आपने, लेकिन कारोबार भी बदलो. गुंडागर्दी करने वाले आपके अगल बगल घूम रहे हैं, उसमें भी बदलाव करो, कुछ अच्छे लोग ले लो. मतलब मैं नहीं, बाहर भी जो है वो.
साहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची आता भेट झाली.
आता नाही.
अनिल परबांनी आज आरोप केलेला आहे, राज्य
त्यावर काय चर्चा मुख्यमंत्री काय?
काय?
विरोधी पक्षनेते पदासाठी आता विरोधी पक्षनेता पद अजून
अरे, त्यांचा प्रश्न होते.
हा, सत्तेमध्ये येण्याची ऑफर त्यांनी दिली होती.
बघा, मी आता तुमच्याकडे येण्याच्या आधी प्रिंट मीडियाशी बोललो आणि चड्डी बनियन गँगचा उल्लेख केला. आता चड्डी बनियन म्हटल्यानंतर एक जाहिरात आहे, ही अंदर की बात.
विरोधी पक्षनेता
यांच्या आईच्या नावावर असलेल्या
हो, त्यांनी अनिल परबांनी पुरावे समोर समोर ठेवलेत. आता बघूया आता काय कारभार करतात. जे बदल मी म्हटलं ना, आता काय बदलतात बघूया.
तर देवेंद्र फडणवीस अंड्याची
नाही, नाही, होत नाही.
विरोधी पक्षनेता पद अद्याप ठरलं नाही.
अरे आता असं आहे ना, मी तेच म्हणतोय की कोणी कोणाला भेटू नये असं आहे का? आणि मी भेटतो ते सर्वांच्या समोर भेटलेलो आहे.
ठाकरे साहेब,
आणि भेटल्यानंतर हिंदी सक्ती नको हे त्यांना मी तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडियात वगैरे जे काही विविध तज्ञांनी लिहिलेले लेख होते त्याचं एकत्रित संकलन करून हिंदी सक्ती का नको ते एक संकलन करून मी त्यांना पुस्तिका भेट दिली म्हणून
पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. तर पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे.
एक शायरी म्हटली आहे.
पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, पण शेतकऱ्यांच्या कुठल्याही कर्जमाफीवरती कोणी बोललेले नाही, महागाईवर म्हणजे काय मिळालेलं आहे विदर्भाला आणि महाराष्ट्राला?
कोणीच बोललेलं नाही ना त्यांना हमी भावाबद्दल बोललो नाही. नाही, नाही, महाराष्ट्राला मी तेच माझं सुरुवातच मी त्यांनी केली होती की ज्या एका अपेक्षेने महाराष्ट्रातली जनता या अधिवेशनाकडे बघते, ज्या एका अपेक्षेने ते लोकप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणजे तिथल्या जनतेला वाटतं की हा माझा प्रतिनिधी आहे, हा माझ्यासाठी तिकडे आवाज उठवेल आणि न्याय मिळवून देईल. आज शेतकऱ्याची कर्जमाफीची घोषणा तशीच राहिलेली आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा काय मिळते असं वाटत नाही. 1 रुपयात पीक विमा मिळत होता तोही बंद झालेला आहे. हमी भाव मिळत नाहीये. उलट मध्ये मी पेपरमध्ये पाहिलं होतं की शेतकरी एवढा कर्जामध्ये डुबलाय की त्याला शेत नांगरायला बैल सुद्धा हे गहाण टाकावे लागतायत आणि त्याला ते नांगराचं जोखड स्वतःच्या खांद्यावर घेऊन नांगरावं लागतंय आणि त्याने नांगरलेलं ते धान्य आपण बेशरमपणाने खातोय आणि तो मात्र तडफडतोय. हे सगळ्यांसाठी लज्जास्पद आहे.
पावसाळी अधिवेशन संपल्यावर विरोधी पक्षनेता पद नियुक्त करण्यात आले नाही विधानसभेत.
मी बोललो ना आता त्याच्यावरती.
तर वेळ येईल असं वक्तव्य करतात आणि त्यांनी ग्वाही पण दिली आहे.
वेळ येईल म्हणजे नाही, नाही, वेळ केव्हा येईल? जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा. जसं त्यांनी 2000 किती नाही, 19च्या वेळेला केलं होतं ना, का काय त्याच्या आधी कर्जमाफी जाहीर केली, सगळे शेतकरी फसले. मी तसं नव्हतं केलं. मी माझ्या मुख्यमंत्री काळाच्या पहिल्या नागपूरच्या, आणि माझं एकच अधिवेशन झालेलं नागपूरला मुख्यमंत्री म्हणून, त्या पहिल्या अधिवेशनात कोणीही न मागता 2 लाखापर्यंत पीक कर्ज हे मी स्वतःहून मुक्त केलं होतं. त्याला मी माफ म्हणत नाही, कारण माफी ही गुन्हेगाराला द्यायची असते. मुक्ती मी मुक्त करणारा एवढा कोणी मोठा नव्हतो, पण आपल्या अन्नदात्याला तर 2 लाखाच्या त्या ओझ्याखालनं मुक्त मी केलं होतं आणि कालबद्ध तो कार्यक्रम होता, त्याच्याप्रमाणे मी करून दाखवलं होतं. यांची वेळ ही निवडणुकीच्या तोंडात जसं लाडकी बहीण योजना यांनी आणली आणि नंतर बहिणीची फसवणूक झाली, तसंच हे शेतकऱ्यांची फसवणूक करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू नागपूरला.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.